जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या कामाची माहिती घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाअंतर्गत महाराष्ट्रभर अकराशे सत्तर रुपयेमध्ये फिरता येणार आहे. महाराष्ट्र एस टी महामंडळाने ही योजना सुरू केलेली आहे. नेमकी ही योजना आहे तरी काय, या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर Mahiti Kamachi YouTube चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
Audio Jungle.
मित्रांनो, या योजनेचे नाव आहे महाराष्ट्र दर्शन, म्हणजेच आवडेल तिथे कुठेही प्रवास असे नाव देण्यात आले आहे. योजनेत प्रवाशांना सात दिवसांचा आणि चार दिवसांचा पास या ठिकाणी काढता येतो. यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर एस टी महामंडळाचे बसने प्रवास करता येणे शक्य होणार आहे. यामध्ये साध्या आणि शिवशाही बस यासाठी हा पास चालतो. मात्र शिवशाही बसने प्रवास करण्यासाठी पास काढायचा असेल तर अधिकचे पैसे द्यावे लागणार आहेत. तर पासचे दर कसे असणार आहे हे आपण बघूया. चार दिवसांचा पास काढायचा असेल तर साध्या बससाठी प्रौढ व्यक्तींना अकराशे सत्तर रुपये आणि लहान मुलांना पाचशे पंच्याऐंशी रुपये मोजावे लागतात. तर शिवशाही बससाठी प्रौढ व्यक्तींना पंधराशे वीस रुपये तर लहान मुलांसाठी सातशे पंच्याहत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. तुम्हाला सात दिवसांचा पास काढायचा असेल तर साध्या बससाठी प्रौढ व्यक्तींना दोन हजार चाळीस रुपये व लहान मुलांना एक हजार पंचवीस रुपये द्यावे लागतात आणि शिवशाही बससाठी प्रौढ व्यक्तींना तीन हजार तीस रुपये आणि लहान मुलांना पंधराशे वीस रुपये एवढे रुपये लागणार आहेत. अशा पद्धतीचे एस टी महामंडळ महाराष्ट्र दर्शन योजना म्हणजेच आवडेल तिथे कुठेही प्रवास योजना एस टी महामंडळाने सुरू केलेली आहे. अधिक माहितीसाठी महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला किंवा एस टी महामंडळ बस स्टँडवर जे काही अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Mahiti Kamachi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला Mahiti Kamachi YouTube चॅनलवर भेटत राहतात. धन्यवाद.